लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
भाजपच्या काही पदाधिकाऱ्यांकडूनच झालेला कडाडून विरोध ते मिळवलेलं मोठं लीड असा ऐतिहासिक विजय सीमा हिरे यांचा म्हणावा लागणार आहे. नाशिक पश्चिम मतदारसंघातून 20व्या फेरीची आकडेवारी आता समोर आली आहे. 20व्या फेरीअंती भाजपच्या सीमा हिरे यांनी तब्बल 45,106 मतांनी आघाडी घेतली आहे. नाशिक पश्चिममधून सीमा हिरे यांचा विजय हा पूर्णपणे आता निश्चित मानला जातोय. नाशिक पश्चिम मतदारसंघातून तिरंगी लढत पाहायला मिळाली होती. महाविकास आघाडीचे सुधाकर बडगुजर आणि सीमा हिरे यांच्यात ही सरळ लढत होते. मात्र सीमा हिरे यांनी पहिल्या फेरीपासूनच मतांची मोठी आघाडी घेतली आहे. लाडक्या बहिणींनी सीमा हिरे यांना तारलं असून लाडक्या बहिणींचा आशीर्वाद या मोठ्या मताधिक्यामुळे सीमा हिरे यांच्या पाठीशी असल्याचं दिसून आलेलं आहे. दरम्यान सीमा हिरे यांचा विजय निश्चित झाल्यानं सीमा हिरे यांच्या समर्थकांकडून जोरदार जल्लोष करण्यात आलाय. जय श्रीरामचा नारा देत सीमा हिरे यांच्या समर्थकांनी, भाजपच्या कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केलेला आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.